वाढीव वीज बिलाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जिल्हा प्रमुख वैभव नाईक यांनी अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवलाय. सिंहगड रस्त्यावरील उड्डाणपुलाचं उद्घाटन रखडल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हवन करून आंदोलन करण्यात आलंय. मुख्यमंत्री, पालकमंत्री प्रकट व्हा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. निवृत्त न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीवर NCP Sharad Pawar गटातर्फे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. दरड कोसळून महिलेचा मृत्यू झालेल्या गावात राजकारणाचा रंग चढला. मिंध्यांच्या आमदार पत्नी चित्रलेखा पाटलांवर हात उगारल्याचा आरोप समोर आला. धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक 5 पुन्हा उघडण्यात आले असून पाचही दरवाजांमधून एकूण 8640 क्युसेस विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या नागरिकांना दक्षतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला. ठाण्यातील महागिरी बाजारपेठेतील गटारातील साचलेला कचरा साफ करण्यात आलाय. पावसाच्या पाण्याचा निचरा सुरळीत व्हावा यासाठी महापालिकेचे कर्मचारी तैनात केले आहेत. पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या एका इसमाचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेनं गडचिरोली जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिवादन करून सद्भावना दिन साजरा केला. यावेळी राज्यातील अनेक मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. 17 वर्षीय मुलाचा जिवंत विद्युत तारेला स्पर्श झाल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे भांडूप परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतलेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश शासनानं दिले आहेत.